तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अनेक कामं केली बांधवांनो. त्यामध्ये एक प्रकर्षानं उल्लेख करावा असा वाटतो तो म्हणजे कोल्हापूरचं आपल्या राधानगरीचं धरण आणि या धरणाच्या वरतीच एक मी गीत आपल्यासमोर सादर करतोय. चहूबाजून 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 शिवार नटलंय रे, हे चहूबाजून शिवार नटलंय रे, माझ्या राजानं शाहू राजानं, माझ्या राजानं घरानं बांधलंय, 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 माझ्या राजानं घरानं बांधलंय. चहूबाजून शिवार नटलंय रे, चहूबाजून शिवार नटलंय रे, माझ्या राजानं माझ्या राजानं घरानं बांधलंय, माझ्या राजानं घरानं बांधलंय, माझ्या राजानं घरानं बांधलंय. अहो घेऊन साथी घोड सवार, रानमाळातून रपेट मारे, रानमाळातून रपेट मारे, रानमाळातून रपेट मारे. गावामधली कुणब्याची पोर घेऊन येती झुणका भाकर, घेऊन येती झुणका भाकर, घेऊन येती झुणका भाकर. त्यांच्या पंक्तीला त्याच्या पंक्तीला राजा हे जेवतोय रे, त्यांच्या पंक्तीला राजा हे जेवतोय रे, माझ्या राजानं शाहू राजानं, माझ्या राजानं घरानं बांधलंय, माझ्या राजानं घरानं बांधलंय, माझ्या राजानं घरानं बांधलंय. अहो राजा मधल्या माणसान माणसातल्या राजाने, माणसातल्या राजाने, माणसातल्या राजाने, हे राजा मधल्या माणसान माणसातल्या राजाने, माणसातल्या राजाने, माणसातल्या राजाने. अहो मार्ग दावून ठेवलाय त्यानं, प्रपंच घडवू आपल्या हाताने, घडवू आपल्या हाताने, खेळ मार्ग दावूनी ठेवलाय त्यानं, भविष्य घडवू आपल्या हातानं, भविष्य घडवू आपल्या हाताने, भविष्य घडवू आपल्या हाताने. पीक समतेच, पीक समतेच, पीक समतेच तैर, पीक समतेच जोमान वाढतंय रे. माझ्या राजानं, शाहू राजानं, माझ्या राजानं घराणं बांधलंय, माझ्या राजानं घराणं बांधलंय, माझ्या राजानं घराणं बांधलंय. अहो शिवशाहीच्या पुण्याईनं रयतेच्या आशीर्वादानं, रयतेच्या आशीर्वादाने, रयतेच्या आशीर्वादाने. अहो शिवशाहीच्या पुण्याईनं रयतेच्या आशीर्वादानं, रयतेच्या आशीर्वादाने, रयतेच्या आशीर्वादाने. हे राधानगरीच्या माळावरनं भविष्य घडवू आपल्या हाताने, भविष्य घडवू आपल्या हाताने, भविष्य घडवू आपल्या हाताने. पानिपताचं, पानिपताचं जुळजुळ वाहतंय रे, पानिपताचं जुळजुळ वाहतंय रे. माझ्या राजानं, शाहू राजानं, माझ्या राजानं घराणं बांधलंय, माझ्या राजानं घराणं बांधलंय, माझ्या राजानं घराणं बांधलंय. चहूबाजून शिवार नटलंय रे, चहूबाजून शिवार नटलंय रे. माझ्या राजानं, शाहू राजानं, माझ्या राजानं घराणं बांधलंय, माझ्या राजानं घराणं बांधलंय, शाहू राजानं घराणं बांधलंय, माझ्या राजानं घराणं.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.